नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
नमो बुद्धाय, जय भीम. मी किरण सुनील हेल्लोडे माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त थोडक्यात त्यांच्या जीवनाबद्दल माहिती सांगण्याचा प्रयत्न करेन. सर्वप्रथम जगाला शांततेचा संदेश देणारे तथागत बोधिसत्व, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शिक्षणाचे द्वारे सर्वसामान्यांसाठी खुली करून देणारे सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले आणि शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्याची स्थापना करणारे आणि त्यांच्या माता जिजाऊ, अहिल्याबाई होळकर, माता रमाई यांना प्रथमतः त्रिवार अभिवादन. <clears throat> 7 February 1898मध्ये माता रमाईचा अतिशय गरीब कुटुंबात जन्म झाला. त्यांची आई रुक्मिणी आणि वडील भिकाजी धोत्रे वलंगणकर. रमाई लहान असतानाच त्यांच्या आई वारल्या आणि हा आघात होत नाहीच तर 3-4 महिन्यांनी त्यांचे वडीलही वारले. माता रमाई अनाथ झाल्या, पोरक्या झाल्या आणि त्यांच्यावर आपल्या लहान बहीण भावंडाची जबाबदारी येऊन पडली. त्यावेळेसपासून त्यांनी एक आई बनून त्यांचा बहीण भावंडांचा सांभाळ केला. त्यानंतर त्यांचे मामा गोविंद मामा आणि त्यांचे काका वलंगणकर मुलांना घेऊन भायखळ्याच्या चाळीमध्ये राहायला आले. तेथे आल्यानंतर रामजी सुभेदार आपल्या मुलासाठी म्हणजेच भीमरावांसाठी वधू शोधत होते. मग कोणीतरी सांगितलं त्यांना की वलंगरांकडे मुलगी आहे लग्नाची. तेव्हा रामजी सुभेदार तिकडे बघावयास गेले. रमाबाई बघितल्यावर त्यांना अतिशय पसंत पडल्या. त्यानंतर रामजी सुभेदारांनी त्यांच्या हातात साखरेची एक पुडी दिली. त्यानंतर भीमराव आणि रमाबाईंचा विवाह भायखळ्याच्या भाजी मार्केटमध्ये झाला. अतिशय साध्या पद्धतीने त्यांचा विवाह झाला. त्यावेळेस बाबासाहेबांचे वय 14 वर्ष तर रमाबाईंचे वय 9 वर्ष होते. परंतु त्यावेळी बालविवाह पद्धत ही रूढ होती.
रमाबाईंचे लग्न झाले. लग्न झाल्यानंतर त्यांना कळले की बाबासाहेबांना वाचनाची, अभ्यासाची प्रचंड आवड आहे. त्यांना हा समाज बदलायचा आहे, युगप्रवर्तक बनायचं आहे. रमाबाईंनी कधीही त्यांच्या कामात त्यांना अडथळा आणला नाही. एवढेच काय, बाबासाहेब परदेशात शिकत असताना रमाबाईंनी आर्थिक परिस्थिती जाणून त्यांनी गौऱ्या शेण वेचले आणि एखाद्या कर्तबगार पुरुषाची जबाबदारी मोठ्या जिद्दीने आणि स्वाभिमानाने पार पाडली. कधीही कोणत्या गोष्टीची तक्रार बाबासाहेबांकडे गेली नाही. बाबासाहेब वर्षानुवर्ष परदेशात राहत होते तरी माय माऊलीने कधी त्यांच्याकडे कोणत्या गोष्टीची मागणी केली नाही ना कोणत्या गोष्टीची तक्रार केली नाही. नाहीतर आता आपण बघतोच की आम्ही स्त्रिया नवऱ्यांकडे ही मागणी करतो, ती मागणी करतो, साड्यांची, दागिन्यांची, प्रत्येक गोष्टीकडे आणि छोट्या छोट्या मोठ्या गोष्टींची तक्रार करत असतो. पण त्या माऊलीला पण माहिती होते बाबासाहेबांचे काम हे युगप्रवर्तकाचे आहे, त्यांना इतिहास घडवायचा आहे, त्यांना समाजाला न्याय मिळवून द्यायचा आहे आणि या समाजाला या दरीतून बाहेर काढायचे आहे. म्हणून त्या मायमाऊलीने कधीही कोणत्याच गोष्टीची तक्रार आपल्या बाबासाहेबांकडे कधीच केली नाही. आणि बाबासाहेबांना पण माता रमाईच्या कष्टांची जाणीव होती. प्रत्येक वेळी त्यांना त्यांच्या कष्टाची जाणीव होती. म्हणूनच बाबासाहेबांनी थॉट ऑफ पाकिस्तान या त्यांच्या ग्रंथामध्ये माता रमाईला अर्पण पत्रिकेमध्ये त्यांच्या कष्टांची उल्लेख करून ते ग्रंथ त्यांना अर्पण केले. आणि त्यांच्या आयुष्यातील एक अतिशय हृदय पिळवटून टाकणारी गोष्ट म्हणजे बाबासाहेब आणि रमाईंचा राजरत्न पुत्र गेल्यानंतर, त्यांना सोडून गेल्यानंतर तेव्हा त्यांचा अंत्यविधी सुरू होता. तर आप्तस्वकीय म्हणत होते, रमाई आता बाबासाहेबांना कळवा. तर तेव्हा माता रमाई बोलल्यात, बाबासाहेब समाजाच्या अतिशय महत्त्वाच्या कामगिरीसाठी गेलेले आहे आणि एक राजरत्न गेला म्हणून काय झाले, कोट्यानुकोटी राजरत्न त्यांचे भविष्य जन्माला येतील. म्हणून बाबासाहेब रात्रंदिवस त्या कोट्यानुकोटी राजरत्नांसाठी, त्यांच्या भविष्यांसाठी काम करत आहे आणि त्यांच्या या एवढ्या महत्त्वाच्या कामामध्ये अडथळा नको यायला. किती मोठं मन त्या माऊलीचं की तिने पोटचा गोळा मातीआड करताना आपला विचार केला आणि आपण पण त्या माऊलीची जाण ठेवली पाहिजे. माऊलीने किती कष्ट केले.
त्या माऊलीने भीमराव रामजी आंबेडकर पर्यंतचा प्रवास ते बाबासाहेब बनण्यापर्यंतच्या त्यांची सावली म्हणून राहिली. बाबासाहेबांची ऊर्जास्थान म्हणजे माता रमाई होती. बाबासाहेबांचे प्रेरणास्थान म्हणजे माता रमाई होती. माता रमाई आणि बाबासाहेबांचे नाते एवढे मजबूत होते आपल्याला एका त्यांच्या पत्रामुळे कळते. गोलमेज परिषदेनंतर लंडनवरून बाबासाहेब माता रमाईंना पत्र लिहितात. हे पत्र म्हणजे ऐतिहासिक दस्तावेज म्हणून आहे. बाबासाहेब म्हणतात, बाबासाहेब लाडाने माता रमाईला रामू म्हणत. बाबासाहेब म्हणतात, प्रिय रामू, कशी आहेस? यशवंत कसा आहे? माझी आठवण काढतो? आपली चार मुले सोडून गेलीत आपल्याला आणि एक यशवंतच आहे. तुझ्या मातृत्वाचा तो आधार आहे. आपल्याला त्याला जपायला पाहिजे, त्याला चांगले शिक्षण द्यायला पाहिजे. तोच एक तुझा मातृत्वाचा आधार आहे. किती मोठा त्याग, किती मोठा त्याग हा आपल्या आईबाबांनी आपल्यासाठी केला, आपल्या समाजासाठी केला. नव्हे तर भारतीयातील, खरंच भारतातील प्रत्येक स्त्री पुरुष नागरिकांसाठी <clears throat> माझ्या बाबांना आणि आईनी किती मोठा त्याग दिला. आपल्या पोटच्या गोळ्यांचा सुद्धा विचार नाही केला, ते आपल्या भविष्यासाठी, आपले भविष्य चांगले उज्ज्वल व्हावे म्हणून दिवस रात्र माझ्या रमाईनी त्याग केला आणि माझ्या बाबांनी त्यांची कामे पार पाडली. <clears throat> सतत ते याच कामात राहिले की माझ्या समाजाला कसं वरती काढता येईल, माझ्या समाजाला न्याय कसा मिळवून देता येईल. आणि माता रमाई तर ही त्यागाचीच मूर्ती होती. माता रमाईचे आणखीन एक त्यागाचे उदाहरण आणि रमाईपासून ते रमाई होण्याचं एक उदाहरण म्हणजे धारवाडमध्ये रमाई काही दिवसांसाठी राहायला गेले असताना तेथील वसतिगृहातील मुले खेळायला यायची आणि रमाईने बघितले 2 दिवसापासून मुले खेळायला येत नव्हती. तर रमाईंनी वराडे काकांना विचारले, वस्तीमधील मुले खेळायला का येत नाहीये? तेव्हा वराडे काका एकदम नाराज होऊन बोलले, वस्तीमधील मुलांना 3 दिवसांनी मदत येणार आहे आणि मदत आल्यानंतर धान्य घेऊ आणि त्याच्यानंतर मुलांना जेवायला मिळेल. तोपर्यंत मुलंही जेवलेली नाही आणि त्याच्यामुळे ती खेळणार कशी? माता रमाईला प्रचंड दुःख झाले. माता रमाईंनी आपल्या हातातील बांगड्या काढल्या आणि वराडे काकांना दिल्या आणि म्हणाल्या, ह्या बांगड्या विका, काहीही करा, पण मुलांना उपाशी राहू देऊ नका. तेव्हा वराडे काकांनी बांगड्या विकल्या आणि मुलांना जेवायला दिलं. तेव्हा मुलं त्या दिवशी पोट भरून जेवले आणि रमाबाईंना ते रमाई रमाई बोलू लागले. तेव्हापासून आपल्या रमाई रमाई झाल्या.
अशा रमाईंनी खूप सारे बलिदान, खूप सारे त्याग दिले फक्त आपल्या समाजाच्या उज्ज्वल भविष्यासाठी. माता रमाईंनी माहेरपासून, लहानपणापासून त्यांनी फक्त कष्ट बघितली, गरिबी बघितली आणि एवढंच काय तर बाबासाहेबांसोबत विवाह झाल्यानंतरही त्यांनी एका बॅरिस्टरची बायको असून सुद्धा संपूर्ण आयुष्य आपलं गरिबीतच काढले, कष्टातच काढले. आर्थिक मदत करण्यासाठी बाबासाहेबांना शेणगौऱ्या उचलल्यात, घराची जबाबदारी सांभाळली, मुलांना सांभाळले, म्हणजे संपूर्ण रमाईचे आयुष्य सगळे कष्टातच गेले. रमाई सतत झिजतच होती आणि अशातच रमाईला TB या आजाराने ग्रस्त झाली. ग्रस्त झाल्यानंतर त्यांच्या शेवटच्या क्षणात बाबासाहेब त्यांच्या सोबतच होते. पण <clears throat> रमाईचा शेवटचा क्षण आलेला. एवढी कष्टाने क्षीण झालेली माझी रमाई आथरुणावर खेळत पडली आणि आथरुणावर खेळत असताना बाबासाहेब त्यांच्या शेवटच्या क्षणात सोबतच होते. परंतु रमाईचा काळ आलेला होता आणि शेवटच्या क्षणामध्ये इसवी सन 27 मे 1935मध्ये रमाईने शेवटचा श्वास घेतला आणि या 9 कोटी जनतेची आई रमाई, 9 कोटी समाजाची आई आपल्याला पोरके करून कायमची निघून गेली. तेव्हा एवढा मोठा पर्वतासारखा माणूस ढसाढसा अश्रू गाळून रडू लागला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या समाजालाच नव्हे तर भारतातील प्रत्येक नागरिकाला समान न्याय मिळवून दिला. एवढेच नव्हे तर बाबासाहेबांनी लिहिलेली भारतीय राज्यघटना, ज्याच्यावर संपूर्ण भारत देश चालतोय आहे आज, तर त्यांची प्रेरणास्थान, त्यांची ऊर्जा म्हणजे माता रमाई आणि माता रमाईचा त्याग हे आपल्याला कधीच विसरता कामा नये. बाबासाहेबांच्या सर्व कार्याची प्रेरणा म्हणजे माझ्या माता रमाईच. मग शेवटी मी माता रमाईसाठी एवढंच बोलू इच्छिते. केलेस किती संपूर्ण जीवनात त्याग तू, केलेस किती संपूर्ण जीवनात त्याग तू माऊली, म्हणूनच मिरवतो आम्ही, म्हणूनच मिरवतो आम्ही स्वाभिमानाने ठाई ठाई. आज 7 फेब्रुवारी माता रमाई जयंती निमित्ताने मी माता रमाईचे थोडक्यात जीवनचरित्र या चॅनलद्वारे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. नमो बुद्धाय, जय भीम.
धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.